टीमला आपला बारावा प्रतिनिधी लगेचच या ठिकाणी पाठवायचा आहे. सामनावीराचा किताब या ठिकाणी दिला जातोय. सचिन आपण या व्यासपीठावरती. गोलंदाजीवरती टीम आसोबा इलेव्हन गुढी या टीमकडून गोलंदाज विकास आपल्याला पाहायला मिळते. सलामीसाठी मैदानाच्या आतमध्ये महादेव आणि विकास ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली. आज शेडगेवाडी ते फोर्टी प्लस क्रीडांगण घनसोली असा प्रवास करत महादेव शेडगे दाखल झालेत. पहिला बॉल डॉट बॉल आलाय. वाटचाल परंपरेची परंपरा, विश्वासाची परंपरा, भव्य दिव्य क्रीडा स्पर्धेची घेऊन जातो क्रिकेटच्या मैदानामध्ये जिथे सामना रंगला जातोय, ज्या तालुक्याने गेली अनेक वर्ष खऱ्या अर्थानं भरपूर सारं प्रेम दिले आणि एक जिव्हाळ्याचं नातं ज्या तालुक्याशी जोडलं गेलंय, बत्तीस शिराळा तालुका आणि त्या बत्तीस शिराळा तालुक्यातील एक मानाची अभिमानाची क्रीडा स्पर्धा अर्थातच बत्तीस शिराळा स्पोर्ट असोसिएशनचे संस्थापक आदरणीय विशालभाऊ नायकवडे, भूक फाउंडेशन ट्रस्ट ठाणे अध्यक्ष, त्याचबरोबर दोस्ती ग्रुप ठाणे यांच्या वतीने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. फलंदाज बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला धक्का टीम शेडगेवाडी या टीमला विकासच्या स्वरूपात मात्र पहिला धक्का लागला जातोय. आज ओमसाई एम टी सीच्या माध्यमातून या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं जातंय. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर अगदी कमी कालावधीमध्ये पश्चिम महाराष्ट्राला ज्यांच्या कामानं वेड लावलं, ज्यांच्या प्रक्षेपणानं वेड लावलं असा एकमेव यूट्यूब चॅनल अर्थातच ओम साई एम टी सी. आणि खऱ्या अर्थानं खूप चांगली मेहनत, खूप परिश्रम मात्र या यूट्यूब चॅनलला घेतले आणि सध्याच्या घडीला अत्यंत मागणीचा यूट्यूब चॅनल आणि ही वाहिनी मात्र आपल्याला पाहायला मिळते. पहिला गडी बाद झाला विकास, नवीन फलंदाज अजय आलाय. तर सचिन यांना दिला जातोय प्लेअर ऑफ the मॅचचा किताब. पहिला फलंदाज बाद झाला. धावफलकावरती दोन धावा. मानाची चांदीची ट्रॉफी दोन हजार चोवीस ही क्रीडा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. आजच्या दिवसामध्ये या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर तब्बल चार समालोचक दत्तात्रय म्हात्रे सर, अगदी जर पाहिलं तर शैक्षणिक पेशा, परंतु त्यानंतर देखील समालोचनाची आवड आणि सातत्याने अनेक क्रीडा स्पर्धेला ज्या ज्या वेळेस एका चांगल्या समालोचकाची गरज असते त्या त्यावेळेस हा चांगला आवाज आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर रुपेशजी पाटील, जनवली पेन परिसरातील एक चांगला आवाज, तितकंच चांगलं व्यक्तिमत्व, कारण की समालोचन करत करत असताना एक चांगले स समालोचक आणि त्यानंतर एक चांगले मित्र म्हणून ज्यांच्याबरोबर अनेक वर्ष चांगले संबंध राहिले ते रुपेशजी पाटील. त्याचबरोबर आमच्या कराड तालुक्यातील आणखीन एक चांगला आवाज आशिष चोरगे, पाटण असेल, कराड असेल, बत्तीस शिराळा असेल, शाहूवाडी असेल, सध्याच्या घडीला जर पाहिलं तर अत्यंत मागणीचा आवाज आणि एक अत्यंत मागणीचा समालोचक म्हणून ज्या आवाजाची ख्याती आहे ते आशिष चोरगे सर. तदनंतर सनपाडा गावातून जर पाहिलं तर सुनीलजी लांबोर एक चांगला खेळाडू, त्याचबरोबर एक चांगले समालोचक. आज जर पाहिलं तर नवी मुंबई ग्रामीण टेनिस बॉल क्रिकेटमध्ये देखील सध्याच्या घडीला अत्यंत मागणीचा आवाज म्हणून सुनील लांबोर सर आपल्याला पाहायला मिळतात. असे चार नामवंत समालोचक या स्पर्धेच्या माध्यमातून लाभले गेलेत. तर वेळ जास्त घेऊ नका, विनंती असेल दोन्ही टीमला. आसुबा इलेव्हन गुडे तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल हिंदुस्थान स्पोर्ट्स शेडगेवाडी. एका बाजूला जर पाहिलं तर महादेव शेडगे असतील, विकास शेडगे, अजय शेडगे, शिवाजी शेडगे, तर दुसऱ्या बाजूला अजय रबाड असेल, अंकुश जाधव असेल, विकास असेल, असे अनेक नामवंत खेळाडू दोन्ही टीममध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तर नवीन बॉल त्याचा आहे आयोजक कमिटी. धावफलकावरती आठ धावा लागल्या गेल्या. आज आपण पाहतोय विशाल भाऊ युवा मंच, त्याचबरोबर बुक फाउंडेशन, दोस्ती ग्रुप ठाणे आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर बत्तीस शिराळा टेनिस बॉलसाठी ज्यांचं खऱ्या अर्थानं महत्त्वाचे योगदान आणि पश्चिम महाराष्ट्रातील पहिली चांदीची ट्रॉफी जर कुणी भरवली असेल तर ते नाव अग्रगण्य घ्यावं लागतं. आणि आज देखील त्या स्पर्धेचा इतिहास कायम आपल्याला पाहायला मिळतो, कारण की यंदाचं दुसरं सीझन, दुसरं पर्व आपल्याला पाहायला मिळतंय. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. पंचांच्या उजवीकडून गोलंदाजी करत असताना विकास जो आसुबाई इलेव्हन गुडे या टीमकडून महत्त्वाचा जबाबदारीचा आणि मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिले षटक हाताळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
अक्रॉस the angle गोलंदाजी करत असताना चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या षटकामध्ये जिथे पहिल्या षटकाचा
किती बॉल झाले?
पाच बॉलचा खेळ संपलाय, अजून देखील एक बॉल शिल्लक आहे. धावफलकावरती धावा लागल्या आठ धावा, एक बॉल अजून देखील शिल्लक आहे या षटकातील.
किती बॉल झाले?
यावेळेस मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक आणि फलंदाज महादेव शेडगे माघारी परताना आपल्याला पाहायला मिळतात. दुसरा धक्का टीम हिंदुस्तान स्पोर्ट्स शेडगेवाडी या टीमला. विकेट गिरता हुआ संगीत बजता हुआ I D J के माध्यम से सुमधुर संगीत.
आणि सध्याच्या घडीला अगदी गुड ऐकलात या मॅच साठी प्रवीणजी वंडुस्कर महाराज यांचा आवाज मात्र या स्पर्धेसाठी उद्याच्या दिवसामध्ये नक्कीच जोडला जाईल. तर जाऊया पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. गोलंदाज अविनाश आणि पहिलं षटक इथे समाप्त झालंय. शेडगेवाडी विरुद्ध गुडे या दोन संघांमधली ही मॅच आपल्याला पाहायला मिळते. पहिलं षटक समाप्त झालंय. टीमची धावसंख्या आठ या आकड्यावरती. चला स्पीडअप घ्या गोलंदाजी टीम, फिल्डिंग टीम, विनंती असेल अजून बरेच मॅचेस बाकी आहेत. वेळ आपल्याकडे दिलेला आहे, वेळेचा निर्बंध पाळा प्लीज.
तीन ओव्हरचे की चार ओव्हरचे?
यावेळेस मात्र पहा पहिलाच बॉल अगदी स्विंग अँड मिस होतोय. अगदी टप्पा पडल्यानंतर वळण घेतोय, सरळ जातोय विकेट किपरच्या हातामध्ये. डॉट बॉल आलाय, पहिला बॉल डॉट बॉल. अविनाश फलंदाजाचा विनाश करण्यासाठी मात्र यावेळेस मात्र बॅकफुटला जाऊन ऑन साईडला दिशा द्यायची होती, परंतु चोरटी धाव घेण्यात मात्र नक्कीच यश मिळालंय. या बॉलवरती मात्र सिंगल आली आहे. स्पर्धा मानाची, सन्मानाची, अभिमानाची. सन्माननीय आदरणीय विशाल भाऊ यांच्या संकल्पनेतून ही क्रीडा स्पर्धा, चांदीची मानाची ट्रॉफी सीझन टू आपल्याला पाहायला मिळते. कोणता संघ असेल, कोणत्या दोन टीम्स मात्र पाहायला मिळतील उद्याच्या दिवसामध्ये, ज्या टीम मात्र फायनल मध्ये पाहायला मिळतील.
यावेळेस बॅकफुटला गेलाय, पुल केलाय. नोमॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक दोन तीन क्षेत्ररक्षक आलेत. बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजनचा क्षेत्ररक्षक अगदी वेगाने आला बॉल पर्यंत, फेकी केली गेली आणि धावा मात्र कंप्लीट केल्या गेल्या दोन. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचली डबल वन इलेव्हन, अकरा धावा स्कोर कार्ड वरती मात्र पाहायला मिळत आहेत. स्पीड अप ठेवा मित्रांनो, वारंवार सांगावं लागतंय. तीन बॉलचा खेळ झाला, अजूनही तीन बॉल शिल्लक. यावेळेस पहा टप्पा पडल्यानंतर अगदी बॉल वेगाने निघून चाललाय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. मोठा फटका खेळायचा होता परंतु बॉल अगदी शेवटच्या मुवमेंटला टर्न होतोय. खूप चांगली गोलंदाजी आतापर्यंत अंकुशच्या माध्यमातून मात्र पाहायला मिळाली. खूप चांगली हाय मॅन ऍक्शन. या वेळेस देखील पुन्हा एकदा मोठा फटका करण्याचा प्रयत्न, बिग हिट करण्याचा प्रयत्न होता. अगदी अचूक लाईन आणि लेंथ मात्र हाताळतोय. अगदी शेवटच्या मुवमेंटला मात्र बॉल रिलीज केला जातोय. खूप चांगली ऍक्शन त्याच्या गोलंदाजीतून मात्र पाहायला मिळते. लेग कटर, ऑफ कटर अगदी सहजरित्या मात्र वळवला जातोय. यावेळेस मात्र बॅकफुटला जाऊन ड्राईव्ह केला गेलाय. शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला मात्र क्षेत्ररक्षक तैनात आहे. सिंगल मात्र घेतली गेली आहे. टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ती म्हणजे बारा या आकड्यावरती. ओव्हरची होईल समाप्ती. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. टीमची धावसंख्या बारा.
बॅटिंग कोण आहे? हिंदुस्तान.
शेडगेवाडी संघ आतापर्यंत आपण पाहतोय दोन षटकानंतर बारा धावा, लॉस ऑफ टू विकेट. दोन गडी माघारी धाडण्यात मात्र नक्कीच यश आलंय गोलंदाज विकासला. गोलंदाजीसाठी तिसऱ्या षटकासाठी मात्र सज्ज होईल. संघासाठी तिसरं वैयक्तिक पहिलं षटक. अजय उर्फ रबाडा म्हणून नावाने मात्र बत्तीस शिराळामध्ये प्रचलित असणारा हा गोलंदाज मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती संघासाठी तिसरं षटक घेऊन मार्गस्थ होतोय. आणि स्ट्राईक एंडला मात्र फलंदाज
चेतन आडनाव का तुझं? हा,
चेतन सोंडुलकर स्ट्राईक एंडला. अजय उर्फ रबाडा स्ट्राईक एंडला मात्र चेतन. पहिलाच बॉल अगदी वेगवान बॉल होता, निघून चाललाय. डॉट बॉल येतोय. शरीरापासून दूर ठेवलेला हा बॉल, पहिला बॉल डॉट बॉल आलाय. ही खरी खासियत आहे या गोलंदाजाची. अगदी फलंदाजाला कळून देखील देत नाहीये कशा पद्धतीने बॉल हा रिलीज करतोय.
यावेळेस बिग हिट करण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षकाकडनं चुकी होते, जीवदान मिळत आहे चेतनला.
अजय की चेतन?
संधी निर्माण केली होती परंतु संधीचं सोनं करता नाही आलंय. कॅचेस विन the matches असं म्हटलं जातं, परंतु ही कॅच मात्र शेवटच्या मुवमेंटला मात्र ड्रॉप झाली आहे. दोन बॉलचा खेळ झाला, अजूनही चार बॉल शिल्लक. आता स्ट्राईक असेल ती म्हणजे अजय इकडे,
अजय सोंडुल त्याचा पण. अजयचं सरनेम काय?
अजय पाटील. यावेळेस अगदी पहा, शॉर्ट फाईन लेग रिजन मध्ये अगदी चुकी होते, चेंडू अगदी निघून चाललाय, बॅटची कडा घेऊन अगदी स्लिप लावली होती परंतु क्षेत्ररक्षकाकडनं.
किती बॉल झाले?
तीन बॉलचा खेळ झालाय, अजूनही तीन बॉल शिल्लक. रबाडा यांचे अजय स्ट्रायकिंग एंडला, बॅकफुटला जाऊन अगदी हलकासा कट केलाय. क्षेत्ररक्षक अगदी कव्हर पॉइंट मधून अगदी वेगाने येतोय बॉल पर्यंत. इथे मात्र डेंजर झोनला असताना काय घडलंय, विकेटचं पतन, धावचीच्या स्वरूपात आणखीन एक विकेट माघारी जात असताना टीम शेडगेवाडी या संघाची फलंदाज बाद. यावेळेस बिग हिट करण्याचा प्रयत्न, अगदी टप्पा पडल्यानंतर अगदी राईज होतोय, काटा बदलतोय, मार्ग बदलतोय, सरळ जातोय विकेट किपरच्या हातामध्ये. मी मगाशीच उल्लेख केला होता या गोलंदाजाकडे शैली आहे, खूप चांगला अनुभव देखील आहे. अजय उर्फ रबाडा, बत्तीस शिराळ्याचा कोहिनूर हिरा रबाडा म्हणून नावाने प्रचलित.
यावेळेस दांडी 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 केली गोल. फर्निचर डिस्ट्रॉय, विकेटचं पतन, आणखीन एक विकेट डगआउटच्या दिशेने. Ajay Patil back to the dugout. Replay मध्ये आपण पाहिला गेलं तर अगदी बॉल मधल्या यष्टी वरती आदळला आणि मधली यष्टी वाकवली आहे.
शेवटच्या बॉलवरती.
शेवटच्या बॉल वरती मात्र विकेट घेतली आहे. काय गोलंदाजी राहिली आहे तिसऱ्या षटकामध्ये. अजय उर्फ रामपाडा, चर्चा राहिली आहे या गोलंदाजाची सध्याच्या हंगामामध्ये. गोलंदाजी फॉर्मला मात्र पाहायला मिळते. शेवटच्या षटकामध्ये मात्र गोलंदाज अविनाश आलाय फलंदाजाचा नाश करण्यासाठी. कुठेपर्यंत रोख ठेवेल फलंदाजांना, परंतु स्ट्राईक एंडला मात्र आता फलंदाज बाबू शेडगे. यावेळेस पहा धीम्या गतीने टाकलेला चेंडू, डॉट बॉल येतोय. पहिला बॉल डॉट बॉल आलाय. टीमची धावसंख्या आतापर्यंत अठरा या आकड्यावरती स्थिर आहे. अजूनही मोठा फटका मात्र पाहायला मिळालेला नाहीये या मॅच मध्ये, या इनिंग मध्ये. यावेळेस मात्र खोदून काढण्याचा प्रयत्न, अलॉंग the carpet पद्धतीने मात्र चेंडू चाललाय मिड विकेट झोन मध्ये. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न इथे होताना मात्र पाहायला मिळाला नाहीये. एका धावेवरती समाधान मात्र जरूर मानलं जात आहे. दोन बॉलचा खेळ समाप्त, अजूनही चार बॉल शिल्लक. शेवटचं षटक अविनाश यांचं. आता स्ट्राईक रोटेट होईल, स्ट्राईक असेल ती म्हणजे बाबू शेडगे यांच्याकडे. पाहूया बाबू मात्र पहिल्या डावामध्ये किती धावा आपल्या संघासाठी मात्र जमवतोय. यावेळेस पहा उंची जास्त लांबी कमी आणि इथे मिळते विकेटची हमी. दूरी रही अधुरी.
खूप चांगलं संगीत डीजेच्या माध्यमातून आपण ऐकलं. जाऊया मॅचच्या दिशेने. आणखीन एक विकेटचं पतन झालंय. शेवटचं षटक आणि शेवटच्या षटकामध्ये मात्र अविनाश काय गोलंदाजी करतोय. तीन बॉलचा खेळ झाला, अजूनही तीन बॉल शिल्लक. नवीन बॅटर अक्षय यावेळेस मात्र बिग बिग हिट करण्याचा प्रयत्न, परंतु यावेळेस अगदी धाव घेण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला, परंतु या ठिकाणी धावचीच्या स्वरूपात आणखीन एक विकेटचं पतन होत आहे. नवीन बॅटर चला प्लीज या लवकर. नवीन बॅट्समन. काही चर्चा झाली होती, सुनील सरांनी देखील केली, दत्ता सरांनी देखील केली की टेनिस क्रिकेटला हे अगदी चांगलं लय प्राप्त झालंय, कारण आत्ताच झालेल्या कालच्या मॅच मध्ये अगदी पाच मार्च पासून सुरू असलेली I S P L Indian stick Premier League त्याच्यामध्ये वन साइड हिरो मात्र पाहायला मिळाला करण अंबाला. करण दलोर हा मात्र ठरला होता मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी. सिरीज मात्र त्याच्या नावावरती मात्र पाहायला मिळाली. बेस्ट फिल्डर मात्र याच बत्तीस शिराळाचा विजय पावले ठरला होता.
कॅश आयडिया नाही. करोड मिळाले काहीतरी, बत्तीस लाख का काहीतरी त्याला मिळाले का, करोड काहीतरी मिळाले.
आखूड टप्प्याचा बॉल ऑन साइडला वळवायचा होता, परंतु शरीराचा वेध घेऊन बॉल मात्र निघून चाललाय अगदी शॉर्ट कव्हरला. नक्कीच टेनिस क्रिकेटला अगदी आज दिवस खूप चांगल्या पद्धतीने आलेले आहेत. I S P L सारखी अगदी नामांकित क्रीडा स्पर्धा आणि त्या क्रीडा स्पर्धेमध्ये याच बत्तीस शिराळाचा मांगलेगावचा सुपुत्र मात्र खेळताना मात्र पाहायला मिळाला माझी मुंबई या टीम कडनं. आणि हा बॉल डॉट बॉल आलाय आणि पहिला डाव इथे समाप्त झालाय. पहिली इनिंग इथे समाप्त झाली. टीमची धावसंख्या वीस. लो स्कोरिंग मॅच मात्र जरूर पाहायला मिळेल. विजयासाठी लक्ष असेल ते म्हणजे अर्थातच चोवीस चेंडू करायचे आहेत गुडे संघाला एकवीस धावा. मगाशी मांगले गावचा सुपुत्र अर्थातच विजय पावले बिलॉंग करतो बत्तीस शिराळाकडनं आणि माजी मुंबई या संघाकडनं मात्र खेळताना पाहायला मिळाला आणि या बेस्ट फिल्डर ऑफ the टुर्नामेंटचा किताब मात्र विजय पावलेला मात्र दिला गेला. मांगले गावचा सुपुत्र, सांगली गावचा कोहिनूर हिरा, शालेय जीवनापासून सुरू केलेला प्रवास आज इथवर येऊन पोहोचलाय. सर्वप्रथम त्याने रत्नागिरी तिरुपती सावर्डे या टीमकडनं खेळत असताना त्यांनी आपल्या गोलंदाजीनी प्रभावित केलं आणि आपल्या गोलंदाजीतून मग पुढे पुण्यामधील प्रतीक इलेव्हन डिंगडॉंग टीमकडनं खेळू लागला आणि त्यानंतर त्याच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला तो म्हणजे I P L मध्ये मुंबई इंडियन्स टीम मधील भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर त्यांना मात्र गोलंदाजीतून त्यांनी प्रभावित केलं. शोना आणि मुनाफा पटेल यांच्याकडून गोलंदाजीचे धडे त्यांनी घेतले आणि त्यानंतर मात्र विजय थांबला नाही. संपूर्ण महाराष्ट्रात नावारूपास आला आणि त्यांनी गाजवलेल्या स्पर्धा अर्थातच सुप्रीमो चषक असेल, ten P ten P L असेल, एम पी एल असेल आणि अर्थातच आता झालेल्या नवी मुंबई प्रीमियर लीग आणि त्याचबरोबर नजीब मुल्ला ट्रॉफीमध्ये देखील मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी ठरला होता आणि काल झालेल्या I S P L मध्ये देखील बेस्ट ऑफ the टुर्नामेंटचा किताब मात्र त्याने बजावला होता. स्वर्गीय रतनबुवा पाटील या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज देखील ठरला होता आणि त्याला गुणगौरव मात्र करण्यात आला. असा हा मांगले गावचा सुपुत्र आणि सांगली गाव जिल्ह्याचा सितारा अर्थातच बत्तीस शिराळ्याचा कोहिनूर हिरा, महाराष्ट्राची आन बान आणि शान, टेनिस क्रिकेटचा बादशाह विजय पावले. तर टॉस का बॉस या मंचावरती मात्र जोडले जातील अर्थातच सुनील सर. धन्यवाद. चरण विरुद्ध मानेवाडी, श्री अष्टविनायक इलेव्हन स्पोर्ट्स चरण विरुद्ध श्री काळमादेवी स्पोर्ट्स मानेवाडी.
सर चरण टीमचे कॅप्टन उप उपस्थित आहेत. मानेवाडी टीम कॅप्टन चला लगेचच या. पहिला बॉल पडण्या अगोदर मानेवाडी संघ आपला टीम कॅप्टन आमच्या टॉस का बॉक्स कक्षावरती येणे गरजेचं आहे. दोन्ही टीमच्या दरम्यान आपण टॉस करणार आहोत या नेक्स्ट मॅचचा. पाहूया या मॅच मध्ये आता कोणता संघ जिंकणार. अफलातून स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच विशाल भाऊ युवा मंच आयोजित विशाल दादा नायकवडी ट्रॉफी दोन हजार चोवीस. अर्थातच या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य म्हणजे जी कोलकातावरून ही चांदीची ट्रॉफी सजवली गेली आणि उद्याच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही नक्की चांदीची ट्रॉफी कोणता संघ आपल्या गावामध्ये घेऊन मिरवणार.
चला फास्ट क्रिकेट आपल्याला खेळायचं आहे. चला टॉससाठी या. चरण संघ आपला कॅप्टन टॉससाठी यायचं. अष्टवी चरण टीमचा कॅप्टन आलेला मानेवाडी संघ आपला कॅप्टन आता टॉससाठी या. वेळ कमी प्रमाणामध्ये घ्यायचं.
चला टॉससाठी मात्र शेवटचा कॉल असेल, प्लीज विनंती करतोय, कारण अजून बरेच मॅचेस बाकी आहेत, तर विनंती करेन थोडासा स्पीडअप घ्या.
चला मानेवाडी टीमचे कॅप्टन आलेले आहेत, चरण टीमचे देखील कॅप्टन आलेले आहेत. मान्यवर
चेक. चला टॉस घेतला जातोय.
रमेश दादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये आपण या नेक्स्ट मॅचचा टॉस करणार आहोत. जास्त वेळ घेणार नाहीये कारण सध्या मॅच मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. दोघे दोन्ही टीम्सला शुभेच्छा. मानेवाडी संघ म्हटला की बत्तीस शिरा टेनिस बॉल क्रिकेटमधील दादा संघ आज मात्र त्यांच्या टीमचा अमर माने यांची कमी भासत असताना देखील तो संघ चांगलं क्रिकेट खेळतोय. कॉल कोणता संघ करणार? अष्टविनायक चरण टीमचा कॅप्टन कॉल करणार. रमेश दादा यांच्या उपस्थितीमध्ये आपण टॉस करणार आहोत. कॉल करणार अष्टविनायक चरण टीमचा कॅप्टन. नाणेफेकीचा कॉल उडवला जातो आणि ही टॉस इथे मात्र
काटा बोललो होतो.
अर्थातच जिंकलाय मानेवाडी टीमचा कॅप्टन टॉस जिंकलाय. टॉस जिंकल्यानंतर प्रथम निर्णय काय असेल?
आमचा निर्णय असेल फलंदाजी करण्याचा.
Thank you. जास्त वेळ घेणार नाही कारण सध्या मॅच सुरू आहे. मान्यवरांना विनंती करतो व्यासपीठावरती येऊन आपण आसन ग्रहण करायचं आहे. नेक्स्ट मॅच जर आपण बघितलं तर एका साईडला अष्टविनायक चरण संघ आणि एका साईडला मानेवाडी संघ आपल्याला पाहायला मिळणार आहे. वीस धावांचं लक्ष. पुन्हा एकदा मी समालोचक
सर माझा टर्न आहे ना?
सुनील लंबर आपल्यासमोर रुजू होता.
अं, ही जिंकली आपली काय मानेवाडी बॉलिंग.
काय घेतलं?
हा बंद करतो.
Yes, thank you thank you. आपण आवाज ऐकत होतो आशिषजी चौरगे सरांना. वीस धावांचं लक्ष या, लो स्कोरिंग मॅच हा.
रुपेश सर गेले, दोघं पण गेले.
काय माहिती, ते असतील बघा.
नाही, मगाशी बाईकवरनं मी बघितलं ते.
ना, आहेत आहेत, एकच गेलेत ते, दत्तात्रय सर गेलेत, रुपेश सर आहेत.
नेक्स्ट मॅच तीन ओव्हरची असणार. यावेळीचा हा ball off side off stump release करण्याचा हा प्रयत्न झाला. चांगला बॉल हाताळला आणि डॉट बॉलची सांगता इथून मात्र होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. काय बॉल हाताळला. वीस धावांचं लक्ष आहे धावफलकावरती. धावा जर आपण बघितल्या तर एक ओव्हरचा खेळ संपल्यानंतर टीमच्या स्कोरबोर्डवरती रन्स आपण बघतो आहे सतरा धावा. आता विजयासाठी फक्त आणि फक्त चार धावांची गरज आहे. एकवीस धावा इथून कंप्लीट करायच्या होत्या, चार धावांची गरज आहे. पाहूया आता या चार धावा इथून कशा रीतीने कंप्लीट केल्या जाणार. चार, फक्त वीस धावांचं लक्ष होतं. नेक्स्ट मॅच जर आपण बघितलं तर आपल्याच आयोजनामध्ये अष्टविनायक चरण हा संघ खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. नुकतंच आगमन झालं रुपेशजी पाटील सरांचं. मागच्या इनिंगमध्ये देखील त्यांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळाला. प्रवीणजी बंडुस्कर सर हे देखील आपल्याला पाहायला मिळाले मायक्रोफोनच्या माध्यमातून. आणि आज मात्र आशिषजी चोरगे सरांना आपण देखील ऐकतोय आणि आमचे गुरुवर्य दत्तात्रय म्हात्रे सरांना देखील आपण सकाळपासून ऐकतोय. या स्पर्धेच्या अनुषंगानं जुळलेले आहेत. आता मैदानाच्या आतमध्ये घडलं काय तर
एक धाव घेतलेला.
एक धाव कंप्लीट केली. यावेळेचा हा बॉल, पंचांचा सिग्नल.
किती आला स्कोर? किती आला?
एक बोलतात ना.
संपवा लवकर.
यस, पंचा हा बॉल काय असणार हा? No ball. Yes, thank you. दोन धावा.
एक पाहिजे, एक पाहिजे.
विनिंग स्ट्रोक येईल का? आणि इथे मात्र विनिंग स्ट्रोक आला.